मी गणेश रामलिंग लगदिवे, वडगाव लाख येथील शेतकरी असून दोन हजार चौदापासून बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर येथे कर्ज मागणी करत आहे, परंतु आज तागायतपर्यंत मला कोणतंही कर्ज मिळालेलं नाही. त्यामुळे मी सोळा सोळा डिसेंबर रोजी आमरण उपोषण बँकेपाशी केलं होतं, परंतु बँक मॅनेजरच्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित करून अ, अ, थांबलो होतो, परंतु आज तागायतपर्यंत मला कर्ज मिळालेलं नाही. त्यामुळे मी बारा तारखेला अ, पत्रकार परिषद घेऊन कर्ज मागणीची अ, ही करणार आहे, कर्ज मागणी करणार आहे. अ, बँकेचं म्हणणं असं आहे की आर बी आयचे आर बी आयचे सिबिल को अप्लिकेंट जाचक अटी कारणे अडथळ्यामुळे आज तागायतपर्यंत मला कर्ज मिळालेलं नाही. त्यामुळे मी अ, तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन पत्रकार परिषद घेणार आहे आणि सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूरपर्यंत बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर समोर आमरण उपोषण करणार आहे.